निलेश राणेंनी केलं. तुम्ही भीती कोणाची बाळगू नका, मी तिथं तुमच्या मागे आहे, हा विश्वास त्यांनी कणकवलीच्या जनतेने दिला. आणि त्याचबरोबर एक पालकत्व म्हणून विकासाला उद्या सत्ता आल्यानंतर जो विकासाचा निधी आहे तो सुद्धा मी देईन, हा शब्द त्यांनी भर जनतेमध्ये दिला. आणि मग निलेश राणेंचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. त्याचबरोबर वैभव नायकांचं आहे, जीजी उपरकरांचं आहे, सतीश सावंतांचं आहे, राजन तेलींचं आहे. एखाद्या सगळ्या गडबडीमध्ये एखाद्याचं नाव राहील, पण सगळे जे कार्यकर्ते, संजय आगरे, या सगळे जे कार्यकर्ते त्यांनी फार मोठी मेहनत घेतली आणि म्हणून कुठेतरी हा एक संघटनेचा विजय झालेला आहे. आणि या शहरातला आणि या मतदारसंघातला जो दहशत आहे, ही जी भय आहे, ही सगळी प्रतिस्पर्धी उमेदवाराचा पराभव मी त्या ठिकाणी केलेला आहे. कारण मी मगाशी सांगितलं की ज्यावेळी मी 36 मताने मागच्या 2018मध्ये पडलो होतो, त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे जे आजचे कार्याध्यक्ष आहेत रवींद्रजी चव्हाण, हे त्यावेळी मला त्यांनी ताकद दिली होती. मी भाजपचा उमेदवार म्हणून उभा होतो आणि ज्यावेळी मी 36 मतांनी पडले तेव्हा ते कणकवलीमध्ये आले होते आणि त्यांनी अक्षरशः सगळ्या लोकांच्या समोर ते रडले, ते भावूक झाले, हळहळले. त्यांनी सांगितलं, अरे संदेश पारकर कसा पराभूत होऊ शकतो, अशा त्यांना प्रश्न पडला आणि ते रडले. आणि त्यांनी मला सांगितलं, आपण हरायचं नाही, आपण पुन्हा जिंकलं पाहिजे. एक अटल बिहारी वाजपेयींची एक कविता आहे, ती कविता तू संपूर्ण शहरामध्ये लाव. ती कविता मी त्या ठिकाणी लावली आणि मी त्या दिवसापासून प्रेरणा घेतली की नाही, कणकवली जर संधी मिळाली तर त्याचं सोनं करायचं, लोकांच्या समोर परत एकदा जायचं आणि मग त्या ठिकाणी जिंकून यायचं. आणि आज तो विश्वास कणकवलीवासियांनी मला दिलेला आहे. आणि म्हणून मी रवींद्र चव्हाणांचं सुद्धा ऋण व्यक्त करतो. त्यांनी प्रेरणा दिली. मी ज्यावेळी पडलो त्यावेळी त्यांनी मला सांगितलं, संदेश, ही पराभव तुझा नाही आहे, तू उठ. आणि त्यांनी स्वतःच्या डोळ्यामध्ये अश्रू त्यांचे आले. हे सांगितलं होतं, तुमच्या पत्रकारामध्ये तुमची कोणाची चांगली ओळख असेल तर नितेश राणेंनी आता भालचंद्र महाराज यांच्या स्वयंभूरवनाथाच्या देवळामध्ये यावं, तिथलं फूल उचलावं भाई समाधीचं, आणि त्यांनी सांगावं की संदेश पारकरांनी पैसे मागितले. आज तुम्ही येत नसाल समजा तर सकाळी 7 वाजता या, आम्ही येतो. आले का नितेश राणे? त्यांनी माझं आव्हान स्वीकारलं का? म्हणजे ते पूर्ण खोटे बोलतात. त्यांचं काय झालं, सगळ्या मतदारांना पैसे वाटले बेप्रमाणात आणि लोक फुटत नाहीत, संदेश पारकरच करतात लोक. मग करायचं काय? मग संदेश पारकरला बदनाम करूया, त्याला विकत घेऊया. ते कणकवलीतली जनता त्याला विकत मिळेल आणि आता संदेश पारकर विकत मिळेल असा त्यांचा भ्रम झाला. पण लोकांनी त्यांना या निकालातनं उत्तर दिलेलं आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या लोकांच्या बागेत तुम्ही राहता त्यामध्ये धृतराष्ट्राप्रमाणे राहू नका. काय नेमकं चाललंय, का कारभार झाला, का लोक त्या ठिकाणी विरोधात आहे, ह्याचं सुद्धा कुठेतरी आत्मपरीक्षण हे नितेश राणेंनी त्या ठिकाणी करावं. कारण ते सुद्धा आता आमदार आहेत, 3 वेळा पालकमंत्री आहेत, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे. प्रश्न असा आहे की मला शहराचा आता विकास करायचा आहे. कणकवलीकरांनी माझ्यावर विश्वास दाखवला, मी कुठेतरी सत्याचा विजय झाला, प्रामाणिकपणाचा विजय झाला आणि मी कुठल्याही प्रलोभनाला बळी पडलो ना. मी कणकवलीकरावर पूर्ण विश्वास ठेवला की चल मी जनतेमध्ये जातो, लढतो आणि जिंकून येतो. हा विश्वास मी कणकवलीकरांनी ठेवला आणि तो कणकवलीकरांनी तो विश्वास माझा सार्थ ठरवला. आणि म्हणून माझा कणकवलीकरांबद्दल फार मोठा सार्थ असा अभिमान आहे आणि मी सगळ्या मतदारांची आणि कणकवलीकरांचा मनापासून आभारी आहे.
ते एक नायकांचाच वार्ड म्हणून पूर्वीपासून आहे आणि तो मी राखला याबद्दल मला खूप आनंद होतो आहे. तसेच ज्या बिजलीनगरच्या ज्या मतदारांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे आणि त्यांच्यासाठी हे भविष्यातील जी 5 वर्ष आहेत मी नक्की.
तुमचा किती किती?